हॉटेल सवाई मल्हार फॅमिली रेस्टॉरंट बार व बँकवेट हॉल एसी नॉन एसी ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण लग्न समारंभ साखरपुडा वाढदिवस सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँकवेट हॉल चवीचा शोध इथेच संपतो जे करतात ना नेते माझी नेते त्यांना सांगायचं भडव्या नाही धंदे बंद करा लोकांचं नुसतं तलतलाटणं शाप नाही घ्यायचं लोकांचे खोटे गुन्हे दाखल करून आज त्यांच्या परिवारावर त्यांच्यावर काय वेळ होते हे तुम्ही प्रत्यक्ष बघा मग तुमच्या लक्षात येईल पण आठ ते दहा गुन्हे तीनशे सात सारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीने न अटक केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळे त्या आरोपी मोकाट सुटले आल्यानंतर अधिकारी सांगायला लागले अरे तुला कुठं मारहाण झाले नाही झाली तुझ्यावर तलवार नाही बर काढलं बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर नमस्कार मी संजय भालेराव शाहपूर गजालीत आपले स्वागत आहे जे करतात ना नेते माझी नेते त्यांना सांगायचं भडवायने धंदे बंद करा लोकांचं नुसतं तलतलाटने शाप नाही घ्यायचं लोकांचे छोटे गुन्हे दाखल करून आणि त्यांच्या परिवारावर त्यांच्या काय वेळ घडते हे तुम्ही प्रत्यक्ष बघा मग तुमच्या लक्षात येईल आणि हे पुन्हा येणार असेल माझ्याकडे पुरावे पुरावे इततो या पोलीस स्टेशनचे कमी कमी साकर पुरावे झाले पुराडा आपण करतो आपण करतो वालिद कोण आहे तुमचा सिलोपर वालिद आणि महाराज आणि तो ते ऍडमिट झाले ऍडमिट झाल्यानंतर तुम्ही त्यांच्यावर कारवाई तुम नाही केली त्या आदिवासी मुलांनी केस मागे घेतली केस मागे घेतली म्हणजे म्हणणं काय नक्की करायचं काय लोकांनी इथे येऊ आणि तुम्ही तुमचं काम करा मी स्पष्ट सांगतो आजी बात आम्ही इंटरफेअर नाही करणार एक तरी मला सांगा माझ्या अठरा महिन्याच्या कालावधीत अख्ख्या पोलिसांनी सांगावं एक तरी मामा भिवंडी तालुक्यातील ग्रामीण हद्दीत खाडी गावात वाद झाला मारहाण झाली दुसऱ्यांदा अगोदर देखील झाली होती तेव्हा देखील तो ऍडमिट होता आता तो कसा तरी निष्ठून पळून आला पलून आल्यानंतर इथे तीन तीन साडेतीन तीन तास त्यांना आत घेतलं जात नाही आत गेल्यानंतर त्यांना सांगितलं बाहेर बसा ठीक आहे ना अर्धा तास एक तास दोन तास तीन तास तर तुम्ही बोलवतच नसाल मी दोन तासापूर्वी वाय एस पी साहेबांना फोन केला त्यांनाही सांगितलं कसं असा असा प्रकार घडलेला आहे वाय एस पी साहेब देखील बोलले की मी बोलतो म्हणून आणि ही पहिली घटना नाही आहे तालुका पोलीस स्टेशनमध्ये कमीत कमी आत्तापर्यंत आठ ते दहा गुन्हे तीनशे सातसारखे गंभीर गुन्हे देखील खोटे गुन्हे नोंदवले गेले आणि काही खरे गुन्हे देखील त्या आरोपीने न अटक केल्यामुळं त्यांच्यावर कारवाई न केल्यामुळं त्या आरोपी मुकाट सुटले पण हा जो काही प्रकार या पोलीस स्टेशनमध्ये चालतो म्हणून आज मी त्यांना फक्त विनंती करण्यासाठी आलो की ह्यापुढे असं करू नका कारण जर फिर्यादी फिर्याद द्यायला आल्यानंतर अधिकारीच सांगायला लागले अरे तुला कुठं मारहाण झाले नाही झाली तुझ्यावर तलवार नाही बर काढलं बरं मग त्या अधिकाऱ्यांना गुन्हा दाखल करायच्या अगोदर समजतो कसं मग त्यांना ने नेमका कोणाचा फोन येतो ह्या सगळ्या गोष्टी विचार करासारख्या आहेत परंतु ठीक आहे म्हणून माझी त्यांना एक विनंती आहे की ह्यापुढं अशा प्रकारे कोणीही आरोपी असू दे कोणीही कुठल्याही पक्षाचा आरोपी हा मोकाट सुट्टा नये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे फिर्यादीची दखल घेतली पाहिजे कारण फिर्यादीची दखल तुम्ही चार चार तास घेणार नाही तर त्याच्यानंतर मग फिर्यादी हा एकदम नर्वस होतो काही तर तो, तो, तो मग घाबरून तर ज्यांनी मारलेला असतो त्या आरोपीची देखील इथं लोक असतात पोलीस देखील विचारत नाही शेवटी काही वेळा घाबरून तो इथून पळून जातो असे जे सत्यप्रकार आहेत मी त्यांना सांगितलं माझ्याकडे सगळे पुरावे आहेत मी तुम्हालाही माहीत आहे मी अकरा महिने झाले असते दहा साडे महिने मी असे कधी हवेत बोलत नाही पुराव्याशिवाय तर मग सगळे पुरावे देखील आहेत परंतु यावेळेस मी त्यांना विनंती केलेली आहे पुढच्या वेळेस जर असा प्रकार झाला तर नक्कीच या पोलीस स्टेशनसमोर धरणे आंदोलन केलं जाईल आणि मग कोणी अधिकारी असू दे त्याच्यावर कारवाई जो पण होणार नाही तो पण आम्ही इथून हटणार नाही ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली धन्यवाद